एकच नंबर असा सौदा आहे. वा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 28 डिसेंबर 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील सुप्रसिद्ध असा बैल बाजार दाखवतो मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो गावरान, माळवी आणि काही एक दोन म्हणजे ठेलाऱ्या शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आलेल्या असतात मित्रांनो. आता मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध असे व्यापारी बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्यांची माहिती व किमती व जे काही सौदेबाजी असेल ते संपूर्ण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बघू मित्रांनो, आज बापू शंकर पारधी यांच्या दावणीला काय आला आहे मित्रांनो. आणि समोर बघा असं लाईकचे बटन असेल, लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला खूप मोठा सपोर्ट होत असतो मित्रांनो. चला मग आता बघू आता. आणि हा जो बाजार आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हा बाजार माळवी बैलांसाठी खूप मोठा असा प्रसिद्ध बैल बाजार आहे मित्रांनो. तालुका चोपडा, जिल्हा जळगाव इथला बाजार आहे मित्रांनो. चला मग बघू आता सौदेबाजीमध्ये काय होतं बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, आता बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध बैल बाजार आहे. आता मी तुम्हाला बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्या दाखवणार आहे. बघा मित्रांनो, तुम्ही शेतकरी बांधवांनो, जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. एकच नंबर जोड्या आलेल्या आहे त्यांच्या दावणीला. आता बरेचसे शेतकरी आलेले आहे, बघू शकता तुम्ही. शेतकरी आता पूर्ण निरीक्षण करताय शेतकरी बांधवांनो, दात वगैरे चेक करताय, दाताला कशी काय कामाची गॅरंटी काय असणार आहे, आपण तेही तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे. कसे आहे बबलू सेठ दाताला?
दाताला करदात आहे.
करदात आहे का? दात दाखवा बरं एक मिनिट.
देखा ना दादा.
बरोबर आहे, करदात आहे दाताला. चालू आहे कामाला संपूर्ण?
संपूर्ण कामाला, बाया पोरांना मारलं तरी बी बैल वापिस.
तरी बी बैल वापिस, हा?
हो.
गॅरंटीचे बैल आहे, हा?
Guarantee, full guarantee.
तर किती बैल आहे बबलू सेठ आज?
आज आपल्या दावणीला 10 बैल आहेत.
10 बैल आहे का? संपूर्ण खरेदी कुठली होती आपल्यावाली?
पूर्ण खरेदी राजपूरची.
राजपूर बाजारात होती का? हो. असं आहे का? गॅरंटीचे संपूर्ण बैल आहे?
संपूर्ण गॅरंटीचे, 2 दिन हाकलून घ्यायचे, बुधवारी पैसे पाठवायचे.
2 दिवस हाकलून पैसे उधार राहणार आहे म्हणजे बैलजोडी. आज बेनामध्ये शेतकरी जर 1 रुपये बस एवढाच.
1000, 5000 द्यायचे फक्त बस.
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. जोड पूर्ण एकसारखी, एक रिंग एक शिंगे बैलजोडी मित्रांनो. जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. या अशी जोडीसाठी मित्रांनो बरेचसे शेतकऱ्यांची डिमांड होते की बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्या दाखवा म्हणे. तर आज पाहू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या कव्हर करून दाखवतोय. जोड्या वगैरे पाहू शकता. बाकी बैल कुठे आहे मग बबलू सेठ, येत आहे का बरे अजून?
हे दोन आहे, हे दोन आहे, ते बाकी दावणमध्ये.
तिकडे दावण बांधलेली आहे का?
त्याच्यामुळे दावणमध्ये बांधून.
तर बघा मित्रांनो, ही जोडीवर पण निरीक्षण करू शकता तुम्ही. ही बैलजोडी पूर्ण एकसारखी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
कसे दिना दाताला? दाताला करदात आहे का? दात दाखव बरं एक मिनटं. शेतकरी बांधवांनो, ही व्हाईट जोडी पाहू शकता तुम्ही, बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील. बरोबर, बरोबर. चालू आहे कामाला भाऊ? असं आहे का? चालू आहे, चालू आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, चालू आहे, संपूर्ण कामाला चालू आहे. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. फुल हायटेड बैल जोडी मित्रांनो. अशी जी जोडी असते शेतकरी मित्रांनो, बागायतदार शेतकरींसाठी खूपच अशी चांगली जोडी असते मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, चोपडा तालुक्यातील जे काही शेतकरी आलेले मित्रांनो, त्या शेतकऱ्यांचे लक्ष पूर्ण बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्यांवर लागलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आता जे काही बैलजोडे आहे त्यांच्या दावणीतील, त्या बाकी इकडे बांधलेल्या आहे. काही म्हणजे असे बैल आहे मित्रांनो, काही सिंगल सिंगल आहे, काही जोड आहे यांच्यामध्ये. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे काही एकाच बैलची जर जोड वगैरे जर लावायची असेल, तर जोडी वगैरे पण बदला वगैरे पण होऊ शकते मित्रांनो. काही जोड वगैरे लावण्यासाठी भेटू शकता तुम्हाला बैल वगैरे. पाहू शकता तुम्ही, हे असे मोठे मोठे साईजचे व असे गॅरंटेड बैलजोड्या तुम्हाला फक्त एकच दावणीतील भेटतील मित्रांनो, बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील. तुम्ही कधीही या त्यांच्या दावणीत, म्हणजे असे सौदेबाजी पण होत असते आणि आडी दिवसही तुम्हाला म्हणजे बैलजोड्या विक्रीसाठी भेटत असतात मित्रांनो. बघू आता इकडे काही सौदेबाजी काही जी चालू असेल ती तुम्हाला दाखवून देतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
काही टेन्शन नको लेऊ, त्याला पता.
तर बघा मित्रांनो, आता स्वतः शेतकरी म्हणजे पारखतोय, हा आजूबाजूला काही चेक करून घेतोय की काही म्हणजे बैलजोड्यांना काही कसं असतं व्यापारीने, बाकीचे जे व्यापारी असतात, पण बापू शंकर पारधी यांच्या दावणीला काही असं फसवणूक वगैरे होत नाही मित्रांनो. कसं आहे, ते स्वतः चेक करून पाहताय, स्वतः हाकलून पाहताय की बुवा चालतंय का नाही व्यवस्थित, पायांची चाल व्यवस्थित आहे का नाही, शेल वगैरे व्यवस्थित आहे का नाही, दाताला पूर्ण करतात आहे का नाही, ते चेक करताय. बघू शकता तुम्ही, आता स्वतः पाय वगैरे चेक करताय बैलाचे.
आई जी खूर वाढेल ना आई, आई जी आहे ना, आई दाबाई येईन भाऊ, ती जीवायमुळे आमने दाबेल नाही आहे. आई अशी दाबाई ना, आणि अरे भरोसा ठेव, अरे ते.
चल तू चला बस तिकडे. बाबा, इकडे बघा.
हा, दोन्ही अंगे. अरे झुपिले.
बाबा इकडे.
ये बाबा, बाबा.
सांगितलं ना त्यानं, त्याला जर धक्का द्या, तर मना बेपार काही काम नाही. अहो, पोऱ्याला जर धक्का द्या, एक 21 नाही, एक 11 मी सांगणार नाही तुम्हाला.
यार, या गाड्यावाला.
तो काका, काका
हे पण तरी व्यवहार चालू आहे मित्रांनो, तरी बघू आपण शेवटपर्यंत की व्यवहार कसा करतो.
करदात आहे का दाताला भाऊ?
हा, करदात.
असं आहे का?
बोवणी तुमना हात नाही, काही दिवस ना भरोसा नाही तो.
बोवणी आला 5000 कम आहे.
हा, 1 रुपया काय
डिस्काउंट आहे आज बोवणी आला.
हा.
जो पहिले लेन त्याला 5000 कम, तर बैल 2000 ना पा.
जायला पाहिजे.
बस.
हो.
मग दुसऱ्या जोडीत मग 5000.
ते मला सांगू द्या, मला गाडा भर पैसे यावं.
सांगू द्या, सांगू द्या.
मला गाडा भर पैसे यावं उन्हात.
बोला तुम्ही.
म्हणा पा.
हा.
असं बोला की चार लोक पटायला पाहिजे.
बोला ना, काय राग नाही, बोलू द्या, बोलू द्या.
या द्या.
अरे काका, तुला देखेस आणि एकदा सांगितलं दलाने नाही तर 1.31 सांगितलं तेच मला. माल देख फक्त, मालवर नजर मार.
कुठे घेतला असेल बेटा, मला लेवायला भेटेल नाही तर काका.
तुला भेटणार नाही परत.
मला भेटेल राहतच ना बेटा, तर मी इथलं बोलत नाही, वर हे बोलतच नाही मी.
व्यापार फक्त 1000 2000 राहिले आते.
आंबा राहते तो व्यापार राहिला नाही का, आणि भेटेल खतम होई जाईल तो कानी.
नाही, ते आपले समजत आपण भेटू.
हा, बैल तू बी रात दिन देखी राहना, मी बैल छाटीसं नाही आणतो, नाही तर मी आणत नाही. चांगला राहील तर द्या किर चालले, नाही त्यांना गायावर छुरी नको ठेवा.
बरोबर.
आणि उनी बी होईन तर आपण उतारिले आपल्या डोकावर.
मग काय आहे?
तू सांग दे. तुला पटत नाही तर तू इके टाक कितला रुपयाना.
इके.
काय बोलीन तू यान पुढे?
हॅलो.
उका मला दुसरा.
नंबर मी मार्केट मध्ये.
आप दे इंद्रा हातम सोडतो, सोडतो कोण म्हणा.
सोडतो कोण म्हणा? धोरणे कुदा नाही जाय.
उरा इजा, इजा तू उरा जान दे.
उरा आण दे तू. जान दे तिनका.
धर हे बोल धर.
5000 काका. मग?
पाहू दे, पाहू दे.
नाही, ते ते पाहिजे, मी ते टेन्शन देतो.
खूप पाहू दे. हा, पाहू दे बेटा. यातलं खूप पाहू दे.
अरे काका, पयान माल नाही हो, माल तेरे
पाया कसं आहे, पाया.
वा मित्रांनो वा, या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, 65,000 रुपयाला शेतकऱ्यांनी मागितलेले आहे जोडीला.
काय म्हणतात ते विचार. आपले नाही चालत. म्हणून तू नेमन माग, असं नको माग. नाही, नाही, सांगू द्या ना. तुम्ही 45 ना मागा. तुम्ही सार कोण दिले ते ना का कोण कोण.
अरे बोल साहेब.
भाऊ इथून आती.
हा, विचारते साहेब. नाही ते विचारलं.
पहिले दादा
दादा विचार, माझा विचारलो.
ते नाही का?
नाही का?
हो काका.
विचारा चटपट.
राऊंड मार.
चालणार का इकडे?
ले राऊंड मार ना.
इकडे दाट देतो बाई.
नाही हो, त्यांना लाडी बना. अरे भाऊ, 60 ना 70.
तर शेतकरी मित्रांनो, हा सौद्याला थोडासा ब्रेक लागलेला आहे. शेतकरी आता कसं सौदा वगैरे करण्यासाठी थोडंसं म्हणजे साईडला गेलेले आहे. काय काही नाही, मी तुम्हाला तरी त्यांच्या दावणीतील दुसऱ्या बैलजोडीचा सौदा वगैरे दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
बघा मित्रांनो, एवढे पूर्ण घोड्यासारखे बैल आहे, पाहू शकता तुम्ही.
मार मुन्नी फिरव. मार मुन्नी फिरव.
फुल करंटेड बैलजोडी बबलू सेटा.
फुल करंट.
तर बघा मित्रांनो, बैलजोडी पाहू शकता तुम्ही.
कितला रुपया ना?
पटकन ना तर देव. बोलो, काढो.
आपल्या बेटा.
धरा तुम्ही धरा.
लो मामा, आता करताय बरं, बापू करताय का बासा करताय आधी उईची?
असंच राहील, असंच राहील.
तर रोज एक सारखा ठेवूयात फक्त, त्या बी नाही मरण पाहत नाही, आम्ही बी नाही मरण पाहत.
चालतो नाही तसं.
नाही, मला माहिती आहे.
ते माणूस बी तसं नाही. आज छोडो पाटील.
हा, सोडलं.
बोला. बैल
नेमन नेमन बोला, बैल आपलाच घर घ्यायला ना.
हा. मला काय करणार ते, तू नाही धर, मला नाही धर, काय करणार?
नेमन नेमन बोलतो.
हा.
71,000.
तुम्ही नाव राव यार, तरी बी.
वरून 71,000 रुपये.
बैल दिवस पटास का तुला?
1.11 सांगितलं ना, आपण 40,000 रुपयांच्या बैल.
तू 10 लाख सांगाल तर तुला पैसा लागेल ना, आमले पैसा हो बापू. तू सांगाल कुठे पैसा लागला ना? तू 10 लाख सांगशील, तुला काय?
हा, बोल.
जोडी होतीच नाही आपलं.
भाऊ रे. ओय, विठ्ठल भाऊ, या बैला जरा. या बैला जरा तो आपी जास्त ना संध्याकाळ मेंढ्या चाराला दोन्ही भाऊ.
बापूनी तर नावावर द्यायला.
दोन्ही भाऊ जास्त राहते.
छोटा बेटे. काय बोलणे बिलणे करू.
मामा, व्यवस्थित बोलते नाही तर काही लेणी
ते तुम्ही बोलो ना.
तुम्ही बोला.
हा.
तुम्ही एक शब्द बोलो.
तुम्ही एक शब्द बोला मग.
राहू दे ते मोबाईल.
बापू, व्यवस्थित सांगा तेव्हा.
तुम्हाला पटेल नाही तर सांगा, मी काय राहू.
नाही राहणार का?
रागणं काही आहे नाही ना.
तुम्ही रणछोडा चालू बैला द्या. हो, बैला खान, पेन, पेन.
तो 20 ना, 20 ना एवढा यावतील ना.
हा, नाही, मग आपला बैला मी राहील मग आपण.
हा,
आणि मग या तुम्ही यायला ना आपण.
हा?
2 वर्षाची आहे. 20,000.
काय आहे बापू? हा? बाडूक नको ठोकू.
बापू काही
नाही, तू पटरी का?
हो ना?
20,000 पटरी ना.
मनाची पटी ती, तिने बैल जोडली का तू?
अरे, मी माटी भरले म्हणतो, मी बोले ना, मी एक शब्द
बोली
तू असं कर, तू लिहा आणि तू इकडे टाक.
मी तर मागे तर नाही सांगितलं त्या.
नाही, मग जेवण नाही बापू.
देखो, मागे तर
ठीक आहे,
तुम्हाला शब्द हा ते.
मग आता ईस ना काय सांगे आता?
मी तुला कदा फोन रे?
5 दिन हो गया, आज 3, 4, 5
6 दिन गया. काल दिन आईसन पलटी की मी.
कैलास मुंबई जय पटेल.
कैलास बापूला नाही फोन, ते म्हणे तुझ्या हाती आण.
बोल. मग सांगतो आपण. मार चुकाय की भाऊ, तुम्ही नेमन सांगो बस.
तुम्ही सीधा करला मग.
आपण नेमकं सांगते ते.
तेव्हा ते कितला बी कुंजूसपणा करते.
तर बघा मित्रांनो, सौद्यावर गंमत आलेली आहे. बघू आता काय आहे, काय नाही या जोडीचं.
मग ते एक गोड का
पहिलं लिहिले आणि व्यवहार दे. त्यांना बी शोक पुरा व्हायला पाहिजे असा त्या गोरा.
आवदा लाख शोक देतो, आवदा लाख नाही शोक, पोरा नाही शोक, तुमचा शोक पुरा करा आमच्या जीवी आमचा शोक पुरा.
हा, बोल भाऊ काका.
ये ना जोड मध्ये.
नमस्ते हो दादा.
नमस्ते दादा, नमस्ते. पाव पाव करा तुम्ही.
पण टेन्शन नको
दादा दादा, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, बैल घ्या दादा. आपण अर्धी कधी 4 महिन्यात बी काही निघालं तरी बसलेलो आहे तुझ्यासाठी.
काका पैसा एकच टाक, घडी घडी येऊन जाऊ ना बाबू नको.
हा पोरे इकडे मग काय जोर बांधा आणि या 71 मला लेवायला भेटेल नाही.
मनापासून मुख्या मनापासून.
मला
नाही बा, अरे बाबाला भेटत नाही ना.
अरे भेटते बाबा.
नाही ना काका, भेटतं तर तुम्हाला काय हल, मी एवढा ताणतो ताणतो का? मी 91 सांगितले, 1.11चे.
द्या सोडा. द्या, बरोबर आहे, सोडा.
दी दे बेटा गोरा, नाव चालीन तू ना.
द्या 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 बाबा,
मनपासून तुझ्याकडे सांगितलं.
मनपासून दी राहून तुले,
ये रे काका,
द्या ना तुम्ही बी
मनपासून दी राहून माहिती नाही कधी
द्या.
मनपासून पण देणार आपले,
भाऊनी तू ना हातनी करणी.
हा करा, द्या,
तेच सांगा मी.
हात सोड माझ्यावर या ना.
सोड दे बाबा.
अरे घ्या.
आम्ही बोलले का त्या भाऊ ना? हा परत
अरे त्याला माहिती आहे.
अरे पावले माल दे किराणा
अरे नाही, भाऊनी खरेदी काकाने खरेदी काय राहत मला इच्छा खरेदी मी इकडा खावायची नको विचारू द्या त्याला.
त्याला विचारलं का नाही? बैलजोडीचा व्यवहार चालू आहे.
काय भाऊ काका सांग शेवटी हा हा
ये ना आहेत बैल, देख दुसरा काय येतील मिळू या घे.
अरे आता होय तू कधी आडोट द्याला गाडी मध्ये
या 81 ना शेतात. हा बोल बोल.
बोल रे.
सांगितलं तेवढ्यामध्ये
नाही, हा
ये रे.
द्या आता.
नाही होत.
अरे तुझं टेन्शन नको लेऊ, तुमच्या नको.
नाही नाही, बस बस.
अरे
बघा शेतकरी मित्रांनो, एवढी फुल करंटेड आणि गॅरंटीचे वासर आहे बापू शंकर पारधी यांच्या दावणीला. बघा तुम्ही, सौद्यावर गंमत आलेली आहे. सौद्यामध्ये काय होतं ते तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणारे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो तुम्ही फक्त आजच्या.
नाही ना, मला काही दिके ना पोटले पोटले काही नाही ना भाऊ.
नाही बरोबर आहे ना बाई, मी त्या तुला फोन करा नाही
नाही
दे
भरोसा ना.
हो, मला पोटले काही दिसत. अरे काहीच नाही ना, पाहू द्या तुम्ही, पाहू द्या.
दिदे मोक्यान बैल दिदे विकायला पाहिजे राहू दे, राहू दे, दे बाबाला डावला
नाही त्याच गोरा लिहिली एक 10 मिनिटं गोरा काय येते. तू बोल एक शब्द मला.
अरे बाबा आदल बाबा बट्टन लावर रे.
हा त्या आदल पावाला चांगला आहे ना मग.
ठोका
या सुट्यातलं चांगलं राहतं ना आदल पावाला ईश्वर नाना
आडला ये बाबा जाती नाही एकदा कोणी बिल्या.
72 मध्ये ठोका ठोका.
40,000 बैल बदल जा.
हा जाऊ द्या, तुमची ना आपलं काही हे नाही, द्या तो.
बैल भारी येत ना काका, मग साडे
हा ठोका तुम्ही द्या तो
मग
रबान बैल काय
देणे नाही त्याच्याशी अगोदर देणे नाही का बैल.
साड राहते मग गड्डी मी म्हणत असते, मी
नाही, नाही, साडा त्यांना नको.
त्या शब्दावर बैल.
तू लिहिले रे बैल.
मग ते लेवाळी पडेल मी.
तू लिहिले रे बेटा.
लेवाळी पडेल
बोल.
आज क बाटे क बाटे बरोबर एक मत.
मान्य हो. बस दोनच गोष्टी नाही व्यवहार. कट कट नको करू. एकेशी मला येत नाही. तुम्ही गुचीवट आहो अण्णा.
द्या टोका.
तुम्ही काय सांगा हो?
टोका आता. टोका ना. द्या, द्या. बाबा, बाबाजी इच्छा नाही.
अरे इच्छा नाही का, इथला दूर दूर बोला.
द्या ना, बरोबर आहे, बरोबर सांगा.
दे काका.
द्या तुम्ही आता, आता द्या, द्या. द्या आता तुम्ही दिल.
अरे 1.75 लाख.
हॅलो. हा, राम राम हो, वासा. हा.
नाही, तू फक्त बोल.
हा, तर पहिलं ते पुणे
पुरावं. दे बाबाजवळ डॉलर.
दे रे काका, दे.
बरोबर द्या आता.
73चे
बैल.
नाही, 73.
बहुत 73 है, 74 में बैल नहीं है.
द्या तुम्ही.
काही नाही राहिला ना.
मी राहू द्या.
माझ्या आकडत नाही रे. मी इथला आकडत नाही.
तू आकडा
मी आकडत नाही. मी आकडत नाही. माझ्याने कधी आकडत नाही रे, शपथ आहे कधी.
नाही, बरोबर सांगले.
अरे अरे, इथला अंगे
दिन बाबा दिन.
दिद्या.
नाही, तेवढ्याले बरोबर.
नाही, मान्य होणार.
ए, नाही ना, बोल, नाही. कितला ना?
ओ काका.
अरे, देख दादा बटका मा.
नाही, बरोबर आहे आता.
जबरदस्त सौदा चालू आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा सौदा आहे. वा.
अरे ले, लुटा.
बबलू दादा, नमस्कार.
नमस्कार दादा.
दिली का बैलजोडी वगैरे? शेतकरीला दिली का?
हा, शेतकरी.
असं आहे का? कुठले इथे दादा ते राहणार आहे?
ममुराबाद.
ममुराबादचे आहे का? जळगाव ममुराबादचे आपण. तर नाव काय आपलं पूर्ण? रवींद्र नामदेव सोनार. तर बबलू दादा, जोडी कितीला दिली आपण ही?
फक्त 61,000चे दिलेले आहे दादा.
61,000 रुपयाला जोडी दिलेली आहे. तर गॅरंटी काय दिली तुम्ही?
गॅरंटी, बाया पोरांना मारलं तरी बी बैल वापिस.
बाया पोरांना बी जर बैल मारले तर तरी बी बैल वापिस, 2 दिवस हाकलून पैसा आहे. आज बेनामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी?
बेनामध्ये काय जे
बेलामध्ये फक्त $1 दिलेला आहे, फक्त 1 रुपयाच्या. तर दादा, तुम्हाला व्यवहार वगैरे आवडला आहे? गॅरंटी संपूर्ण दिली त्यांनी. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, असा जबरदस्त असा सौदा वगैरे झालेला आहे बापू शंकर पारधी यांच्या दावणीत.